रामकृष्ण हरी, शुभ सकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच आहे, मस्तच असणार. मी पण मस्त. तर आज आहे ना खूप असं पाऊस चालू आहे बरं का. जास्त काही जोरात पाऊस येत नाही बरं का. असं हे बघा, टुपू टुपू चालू आहे, येतं जातं येतं जातं, काही काम बी सुचत नाही, करून पण देत नाही बाहेरचं. तर म्हटलं आता घरी येतं, श्रावण महिना चालू आहे ना, तर म्हटलं गावठी तुपामध्ये वाती भिजून ठेवू, म्हणजे मग लावायला बरं राहतं रोज संध्याकाळी. ते दररोज ते तूप गरम करायचं, भिजवायचं, लावायचं, त्याच्यापेक्षा म्हटलं एक खटी वाती भिजून ठेवू आता अशा. हे बघा, मी हे सगळं आता आहे ना असं तूप गरम केलं आहे आणि हे वाती अशा भिजवती. अजून एवढं भिजवायचे राहिले, म्हटलं सगळं थोडं थोडं भिजवून घेऊ आधी आणि नंतर डब्यात भरून ठेवू. म्हणजे रोज संध्याकाळी महादेवाला एक फुलवात लावता येते. कारण महादेवाला काही तेलाची वात चालत नाही, महादेवाला गावठी तुपाचीच वात लागते. तर म्हटलं मस्त असं भिजवून ठेवू आणि एक एक वात रोजची लावी जाऊ जाऊ. हे बघा असं मस्त असं आता हे गावठी तूप आहे ना, त्याच्यावर टाकलं वाती, या सगळ्या वाती मी अशा पसरून दिल्या का प्लास्टिकवर बरं का. आणि त्याच्यावर असे पाकिट आणलेलं आहे वातीचं मस्त, आणि असे एक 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 वात अशी प त्याच्यावर पसरून दिली आणि वरून आता तूप टाकायचं. आणि ते तूप आहे ना असं एक एक वात उचलून डब्यात ठेवायची आणि डब्बा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे मस्त अशा कडक वाती तयार होत्या. म्हणजे आपल्याला एक एक वात काढून देवापुढं ठेवता येते पेटवायला दिव्यामध्ये. तर अशी मी बनवते आता, तर बनवून ठेवते आज, काही काम नाही तर. बाहेर पण पावसाचं चाललं आहे वातावरण, मग म्हटलं बनवून ठेवू घरात बसल्या बसल्या. मल्हार पण लई ताण देतो मला, आहे ना मल्हार, तू ताण देतो ना आजीला, त्रास देतो ना? हो ना. चालला तिकडे निघून आता. व्हिडिओ म्हटलं का लगेच पळून जातो, त्याला लई हे येतं. तर पाऊस तर काही सुचू देत नाही बरं का. आता जायचं होतं मला मकाला औषध मारायला, पण पाऊस बघा आता जोरात चालू झाला. इतक्या दिवस पावसाची वाट पाहावं लागली मला. इतक्या दिवस औषधं मारायचे होते ना, तर जमिनी पूर्ण अशा भेगडून गेल्या होत्या, वलच नव्हती जमिनीला औषधं मारायला. आता वल आली आहे, आता वाटलं तर लवकर पाऊस उघडणार नाही औषध मारायला बरं का. अशी गंमत आहे. तर याचं आळाईचं औषध मारायचं आहे आणि गवताचं पण औषध मारायचं आहे. आळाई पण पडलेली त्याच्यावर, पण वल्ल नसल्यामुळं आम्हाला मारता नाही आलं बरं का. तर आता म्हटलं अशा मस्त वाती भिजून ठेवा, काही काम नाही तर मग घरातले पण कामं आवरते.
बसल्या रिकाम्या रिकाम्या. दळणं करायचे मला अजून, गव्हाचं दळण करायचं आहे, दळण करते आता. आज म्हटलं काही का पाऊस काय आज आपल्याला बाहेर जाऊ देणार नाही, तर तवर घरातले कामं आवरून घेऊ मग आता बसल्या बसल्या. काय करणार आहे आता. हा पाऊस पावसावाचून तर होतच नाही बरं का, पाऊस पाहिजेच आपल्याला. पण असं आहे का पाऊस एकदा चालू झाला का तो ऐकतच नाही कोणाचंच, तो येतच राहतो येतच राहतो तो. धड धापा धापा येऊन वाहून धुवून बी जात नाही, फक्त असा येतो जातो येतो जातो असं वल्ल करून देतो फक्त. त्याच्यामुळं काही कामही सुचत नाही बरं का. तर बघा असं.